मंडळी, आपण बघणार आहोत संत ज्ञानेश्वर महाराज यांची जीवनकथा आणि समाधी कशा प्रकारे घडलेली आहे. तर ऐकूयात. ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव पाहिल्यानंतर ही भावंडे पंढरपुराला गेली. तिथे त्यांनी भेट नामदेवाशी झाली, जिथे ज्ञानेश्वराचे जवळचे मित्र बनले. आणि ज्ञानेश्वर आणि नामदेव यांनी भारतभरातील विविध पवित्र तीर्थक्षेत्राची यात्रा केली आणि तेथे त्यांनी अनेक लोकांना वारकरी संप्रदायात दीक्षा दिली. आणि ज्ञानेश्वराचा अभंग नावाच्या भक्ती रचना याचा काळात रचल्या गेल्या असे मानले जाते. आणि पंढरपुराला परतल्यावर ज्ञानेश्वर आणि नामदेव यांना मेजवानी देऊन सन्मानित करण्यात आले आणि ज्यामध्ये बहिरात आणि यांच्यानुसार गोरोबा कुंभार, सावता माळी, अस्पृश्य असलेले संत चोखोबा आणि परिषा भागवत ब्राह्मण यासारखे अनेक समाजकालीन संत सहभागी झाले होते. आणि काही द्वैत नामाचे आणि ज्ञानेश्वराचे हे समानकालीन होते. पारंपरिक मत अन्याय करताना तथापि WB आणि पटवर्धन, RG Bhandarkar यांनी R Bhardwaj यासारखे इतर लोक या मताशी असहमत आहेत. असे याऐवजी नामदेव 14व्या शतकाच्या उत्तरार्धातील होते असे ते मानतात. आणि समोरच पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या गोपुराची प्रतिमा सर्वात डावीकडे कवी संत ज्ञानेश्वर आहेत आणि मध्यवर्ती विठ्ठल आणि तसेच पुंडलिक त्यांच्या आईवडिलांची सेवा करीत आहे. उजवीकडे कवी संत ज्ञानेश्वराचे चित्रण आहे. मेजवानीच्या नंतर ज्ञानेश्वरांनी संजीवन समाधीमध्ये जाण्याची इच्छा व्यक्त केली. ही प्राचीन भारतातील अष्टांग योगामध्ये प्रचलित केलेली खोल ध्यानस्थ आणि अवस्थेत प्रवेश केल्यानंतर स्वेच्छेने नश्वर आणि शरीर सोडण्याची प्रथा होती. आणि संजीवन समाधीची तयारी नामदेवाच्या मुलांनी केली. आणि संजीव समाधीबद्दल ज्ञानेश्वरांनी स्वतः उच्च जागरूकता आणि विद्युत चुंबकीय किरणोत्सर्गाचे स्वरूपात प्रकाशक आणि विद्युत ऊर्जा याच्यातील संबोधनाबद्दल जोरदारपणे सांगितले आहे. हिंदू कॅलेंडरच्या कार्तिकी महिन्यात कृष्णा पक्षाच्या 13व्या दिवशी आळंदी येथे ज्ञानेश्वर महाराजांनी तेव्हा 21व्या वर्षी असताना संजीवनी समाधीत प्रवेश केला आणि त्यांची समाधी आळंदीतील सिद्धेश्वर मंदिर परिसरात आहे. त्यांच्या जीवन समाधी नामदेव आणि इतर उपस्थितीत केला आणि परंपरेनुसार ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी नामदेवांनी इतर नंतर आणि विठोबा परत परत त्यांना परत आणण्याची प्रार्थना केली. आणि डायमलर लिहितात की हे खऱ्या मैत्रीच्या अमरस्थळाची आणि उदासता आणि प्रेमळ अंतःकरणाच्या सहवासाची शिक्षा देत आहे. आणि वारकरी भक्तांचा असा विश्वास आहे की ज्ञानेश्वर महाराज अजूनही जिवंत आहे. आणि चमत्कार संपादन कशा प्रकारे झाले हेही अशा प्रकारे आहे. उडत्या भीतीवर बसलेल्या मुक्ताबाई, सोपान, ज्ञानेश्वर आणि निवृत्तीनाथ ही भावंड वाघावर बसलेले चांगदेवाला नमस्कार करतात आणि मध्यभागी चांगदेव ज्ञानेश्वर नमस्कार करतात. ज्ञानेश्वराच्या जीवनाशी अनेक चमत्कार जोडले गेले आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे त्याचे शिष्य सच्चिदानंद यांच्या प्रेताचे पुनरुज्जीवन. फ्रेड डॅलमोर यांनी महिपतीच्या हेगिओग्राफीमधून खालीलप्रमाणे अशा प्रकारे लिहिले आहे की एक दंताचा सारांश दिला आहे. वयाच्या 12व्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या गरीब आणि बहिष्कृत भावंडासोबत पैठणच्या पुजाऱ्याकडे दयेची याचना करण्यास पैठणला गेले आणि तेथे त्यांचा अपमान व विटंबना करण्यात आली व मुलांना गुंडगिरीचा त्रास देत देत होते. आणि असताना जवळपासच्या रस्त्यावर एक माणूस म्हाताऱ्या म्हशीला हिंसकपणे मारहाण करत होता. यामध्ये ती जखमी म्हैस रडून रडून खाली कोसळली आणि ज्ञानेश्वरांनी त्या माणसाला म्हशीच्या काळजीपोटी थांबवायला सांगितले आणि एक पशुबद्दल अति काळजी असणाऱ्या आणि वेदना शिकवणबद्दल बेफिकर असल्याच्या ब्राह्मणाने ज्ञानेश्वरांना थट्टा केला आणि ज्ञानेश्वर प्रतिवाद केला आणि युद्ध विद्ववेनाची सर्व जीवन पवित्र आणि ब्राह्मणाचे प्रगटीकरण मानले आहे. संसप्त आणि पुरोहितांनी निदर्शनास आणून दिले की ज्ञानेश्वरांचा तर्क आणि सूचित करते की प्राण्यांना वेद शिकताना असे पाहिजे निश्चल. ज्ञानेश्वरांनी मग म्हशीच्या कपाळावर हात ठेवला आणि ती म्हैस खोल आवाजात वेद म्हणू लागली. फ्रेड डालमायलर आणि यांच्या मते ही कथा ज्ञानेश्वरांच्या चरित्राचे अचूक प्रतिबिंबित करते आणि हे विषय चिंता नसावी आणि नंतरच मधील जेरुसलेमधील येशूच्या कथेप्रमाणे या कथेचे प्रतीकात्मक महत्त्व फार मोठे आहे. आणखी एक चमत्कार ज्ञानेश्वरांचे चांगदेव, जे एक कुशल योगी होते, त्यांनी आव्हान दिले होते की चांगदेवांनी आपल्या जादुई समर्थनाने वाघावर स्वार होऊन या पराक्रम साकारला होता. चालत्या भिंतीवर स्वार होताच ज्ञानेश्वरांनी चांगदेवांना नम्र बनवले. ज्ञानेश्वरांनी 65 श्लोकांमध्ये चांगदेव पाष्ट या नावाने चांगदेवाचा सल्ला दिला. नंतरच चांगदेव हे ज्ञानेश्वरांची बहीण मुक्ताबाई यांचे शिष्य बनले आणि नंतरच अशा प्रकारे आपण महापुरुषाची माहिती ऐकणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि कीर्तन सोहळ्याला या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.